शाळेचा पहिला दिवस बैलगाडीतून विद्यार्थ्यांची मिरवणूक. जिल्हा प्रतिनिधी भोगलवाडी शाळेत प्रवेशोत्सव. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भोगलवाडी परिपाठानंतर प्रवेशोत्सव सोहळ्यात विद्यार्थ्यांना बैलगाडीमध्ये बसून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी जोरदार घोषणा देत परिसर दणाणून टाकला. सकाळी प्रवेश झालेल्या विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प, पुस्तक, फेटा देऊन सत्कार करण्यात आला. व्यवस्थापक समितीचे अध्यक्ष चरण बैनाडे यांच्या हस्ते इयत्ता पहिली ते आठवी सर्वच विद्यार्थ्यांना मोफत पुस्तक देण्यात आले. शाळेचा पहिला दिवस असल्याने सर्वच विद्यार्थ्यांना चॉकलेट, बिस्किट, गोड भात वाटप करण्यात आले. शाळेत 100% प्रवेश होऊन गावातील एकही विद्यार्थी बाहेरच्या शाळेत न गेल्याने शिक्षकांचे अभिनंदन करण्यात आले. या प्रसंगी अध्यक्ष चरण बैनाडे, मुख्याध्यापक रऊफ शेख, महेंद्र बारबाल, राजू सातपुते, विजय बैनाडे, प्रसाद खताळ, शरद गीते, प्रकाश बारबैले, सीमा काळे, संध्या बैनाडे, किरण बैनाडे, हरिचंद्र कटारे आदी उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar. धन्यवाद.